पण आता माझे ज्ञानदादा समाधी घेण्यासाठी जाणार होते. सगळा समाज गोळा झालाय, वारकरी जमा झालेत. त्यावेळी भगवंत म्हटले, कार्तिक शुद्ध एकादशीच्या दिवशी सर्वांनी यायचे, माझे ज्ञानेश्वर माऊली समाधी घेण्यासाठी जाणार आहेत. सगळे वारकरी जमा झालेत. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, प्रत्येक जण रडत होता. अरे माझे नित्य निवृत्ती असणारे निवृत्तीनाथ यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू होते, तर विचार करा ना बाकीच्यांची काय अवस्था झाली असेल. मुक्तेला आणि सोपानाला तर रडूच आवरत नव्हतं, धरणीवरती कोसळत होते. भगवंताने त्यांना सावरलं आणि त्यावेळी सगळी संत मंडळी जमा झाली. प्रत्येक जण माझ्या ज्ञानदादाला भेटत होतं. माझे निवृत्तीनाथ ज्ञानदादाला म्हणू लागले की आयुष्यभर अरे भाऊ असून सुद्धा मला गुरुस्थानी मानलं, गुरु म्हणून आयुष्यभर माझी सेवा केली. पण ज्यावेळी खरंच सांगतो ज्ञाना, ज्यावेळी आपले आई वडील गेले ना, त्या मध्यरात्री त्यांनी मला उठवलं, सांगितलं, निवृत्ती आम्ही गेल्यानंतर आमच्या मुलांचा सांभाळ तू कर. सकाळी सगळी मुलं उठतील, तुलाच विचारतील, आपली आई कुठे आहे रे, आपले बाबा कुठे आहेत रे, सगळेजण तुलाच विचारतील निवृत्ती, त्यांचा सांभाळ तू कर. तेव्हापासून आजपर्यंत तुम्हा सर्वांना सांभाळण्याची जबाबदारी मी घेतली. ज्ञाना, कधी कधी तुम्हाला उपाशी पोटी झोपावं लागलं रे, फक्त गटागटा पाणी पिऊन झोपावं लागलं, हवा खाऊन झोपावं लागलं, पण कधी तू तक्रार केली नाहीस रे ज्ञाना माझ्याकडे. माझ्याकडून कधी काही चूक झाली असेल ना, मला मोठ्या अंतकरणाने माफ कर. ज्ञानोबा माऊली म्हणतात, गुरु गुरु कधी आपल्या शिष्याची माफी मागतो का दादा? माझ्याकडूनच जर काही चूक झाली असेल तर माफी असावी. हे दोन भावांमध्ये चाललेलं संभाषण आहे. मुक्ता येते, मुक्ता म्हणू लागते, दादा आयुष्यभर आई गेल्यापासून तूच आमची माय झालास रे. आई बाबा ही देहांत प्रायश्चित्त घेऊन निघून गेले आणि आता तूही समाधी घेऊन चाललायस. आता आम्हाला कोण सांभाळेन, कोण आमची माय होईन रे ज्ञानदादा? कोणाला आई म्हणू, कोणाला दादा म्हणू, सांग ना ज्ञानदादा. सगळी संत मंडळी रडत होती. त्यावेळी माझ्या भगवंताने ज्ञानदादांचा एक हात पकडलाय, निवृत्तीनाथाने एक हात, भगवंताने भगवंताने एक हात आणि निवृत्तीनाथाने एक हात माझ्या ज्ञानदादाचा पकडला. आणि ज्या आसनावरती जिथे समाधी घ्यायची तिथे माझ्या ज्ञानदादाला येऊन बसवलं.
नाम म्हणे आता लोपला दिनवा, नाम म्हणे आता लोपला दिनकर.
नाम म्हणे आता लोपला दिनकर. नाम म्हणे आता लोपला दिनकर.
नाम म्हणे आता, नाम म्हणे आता लोपला
लोपला दिनकर. नाम म्हणे लोपला दिनकर.
बाप ज्ञानेश्वर समाधी. आ ए बाप ज्ञानेश्वर समाधी.
नदीची आवाज घातले माझा, नदीची आवाज घातले.
त्यावेळी निवृत्तीनाथ म्हणू लागले, ज्ञाना माझा आता समाधी घेण्यासाठी जाणार आहे. बांधली या पेंडीचा सुटलासी आळा, तृण रानुमाळ पांगलेसी, हरणी विन खोप पडलेसी ओस, दश दिशा पाडसे भ्रमताती. अरे माय बापे त्यागिले आम्हा जेव्हा, ऐसे संकट तेव्हा आले नाही. ज्यावेळी मायबाप सोडून गेले ना त्यावेळी सुद्धा असं संकट आमच्यावर आलं नाही की जेवढं आज माझा ज्ञान दादा समाधी घेण्यासाठी जाणार आहे त्यावेळी एवढं दुःख होते. माझ्या ज्ञानदादाच्या मस्तकावरती भगवंताने आपला हात ठेवला. ज्ञानदादा भगवंताच्या पाया पडले. सगळ्या संत मंडळींनी ज्ञानेश्वरी भगवंताच्या माझ्या ज्ञानदादाच्या समोर ज्ञानेश्वरी आणून ठेवली. आणि आता ज्ञानदादाने तीन वेळा नमस्कार केला आणि मोठ्या जड अंतकरणाने भगवंताने सर्वांना बाहेर आणलं आणि शिळा लावली. त्यावेळी माझे भगवंत म्हणतात, अरे जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत माझ्या ज्ञानदादाची समाधी स्थिर राहील. माझ्या ज्ञानदादांनी समाधी घेतली. नित्य निवृत्ती असणारे निवृत्तीनाथ सुद्धा रडतायत, सगळा समाज रडतोय, माझ्या देवाला सुद्धा रडू आवरेना. जगाचा मालक कधी कोणासाठी रडला नाही, पण माझ्या ज्ञानदादासाठी रडला. त्यावेळी रुक्मिणी माता विचारतात, देवा अनेक जण आले पण त्यासाठी आनंदही नाही, अनेक जण गेले पण त्यासाठी दुःखही नाही, मग असा कोणता हा भक्त आहे की ज्याच्यासाठी तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात? त्यावेळी भगवंत म्हणतात, हाच एक योगी मी डोळ्यांनी माझ्या पाहिलाय आणि हेच एक त्रैलोक्याचं खरं जीवन आहे. मग त्यावेळी रुक्मिणी माता म्हणतात, देवा बहीण रडते बहिणीचं प्रेम असतं म्हणून, भाऊ रडतो भावाचं प्रेम असतं म्हणून, भक्त रडतात संतावरती प्रेम आहे म्हणून, पण ज्याच्यासाठी जगाचा मालक रडतो त्याचे आई वडील किती धन्य असतील. धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले, म्हणून धन्यता आई वडिलांनाच आहे असं तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
आपुलिया ही दादो असे दगता, आपुलिया ही दादो असे दगता,
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे,
आपुलिया ही दादो असे दगता, आपुलिया ही दादो असे दगता.
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता.